सोलापूर महानगरपालिकेच्या दोनशे एकोणपन्नास रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा ठराव प्रशासनाच्या वतीनं अंतिम मान्यतेसाठी शासनाकडे पाठवण्यात आला.
सोलापूर महानगरपालिकेकडील एकोणीसशे पंच्याण्णव नंतर सेवेत कार्यरत असलेल्या दोनशे एकोणपन्नास रोजंदारी आणि बदली कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याबाबत प्राप्त मागणी आणि शासनाच्या पत्रानुसार प्रशासकीय ठराव करण्याची बाब विचाराधीन होती. याबाबत दोनशे एकोणपन्नास पैकी एकशे एक्केचाळीस पदं ही कायमस्वरूपी निर्माण करावी लागणार आहेत. या एकशे एक्केचाळीस पदांना लाड पागे कमिटीच्या शिफारशी लागू शकतात. यामुळं दोनशे एकोणपन्नास पैकी एकशे एक्केचाळीस पदं कायमस्वरूपी निर्माण करून एकशे आठ पदं ही अधिसंख्य पदं निर्माण करावी लागणार आहेत. या सर्व सेवकांना मनपा आस्थापनेवर सेवेत घ्यायचं झाल्यास शासनानं या सर्व सेवकांचं वेतन आणि सेवानिवृत्तीनंतरचे लाभ तसंच लाड पागे कमिटी अंतर्गत येणाऱ्या सेवकांचे निरंतरचे लाभ देण्यासाठी शासनानं आर्थिक अनुदान दिल्यास या सेवकांना सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवर सेवेत सामावून घेता येणं शक्य होईल. ही वस्तुस्थिती शासनाकडे कळवण्याची कार्यवाही आयुक्तांनी ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मान्यतेस्तव हा ठराव शासनाकडे पाठवण्यात आल्याची माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.